नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस जरा वेगळा आहे, कारण आपण सगळेच जण थोडेसे भावनिक झालोय. कारण विराट कोहली ज्यांनी 123 कसोटी सामने खेळले, त्यांनी कसोटी क्रिकेटमधनं निवृत्तीची घोषणा केलेली आहे. अगदी मी तुम्हाला सांगतो, क्रिकेट जगतावर हे दणादण पडलेले बॉम्ब म्हणीन, कारण ह्या वर्षीच ऑस्ट्रेलियामध्ये अचानक अश्विननी रिटायरमेंट घेतली. इकडं आलो, IPL चालू आहे, इंग्लंडच्या सिरीजची जरा कुठे विचार करायला लागलेला असताना रोहितने रिटायरमेंट घेतली आणि पाठोपाठ विराटने रिटायरमेंट घेतली. तीन असे दर्जेदार सिनियर प्लेअर भारतीय संघातनं बाहेर गेलेले आहेत. परंतु आजचा विषय हा गप्पा मारण्याचा तो नाही आहे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. माझ्या चॅनलला मी म्हणतो, अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. हे बियॉन्ड म्हणजे खादाडी असते, भटकंती असते, त्याच्याबरोबर इतर खेळांची सुद्धा मी थोडीशी काय म्हणतो त्याला लज्जत किंवा चव चाखत असतो. आज जो हा माझा मित्र आहे हा त्याच कॅटेगरीतला आहे, त्यामुळे मला ओळख आहे त्याची. कारण आमचा एक विद्वान मित्र आहे आशिष कसोदेकर, त्याला इथेही 2-4 लंग्ज आहेत, पायामध्ये वगैरे पाठीतही 2-4 लंग्ज आहेत, कारण तो वेड्यासारखा पळत असतो.
बरोबर.
तिथल्या एका फंक्शनला मी याला भेटलेलो होतो, त्यामुळे याच्याशी आता गप्पा मारूयात. तुम्हाला याची ओळख करून देतो. मित्रा, तुझं नाव सांग,
माझं नाव केतन प्रदीप अभोणकर.
कुठला आहेस तू?
पुण्याचा. म्हणजे मला अगदी पुणेकर.
पक्का पुणेकर?
म्हणजे मला सांगावंसं आवडेल पुढे की जनरली आपण मामाच्या गावाला जातो आणि मग ते वेगळ्या शहरामध्ये, वेगळ्या राज्यामध्ये असू शकतं.
बर. हा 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 हा
पण माझ्यावर अशी वेळ होती की माझं आई आणि वडील यांचं घर अर्धा तास लांब होतं. म्हणजे रविवार पेठ आणि शिवाजीनगर. त्यामुळे माझं मामाचं गाव हे अर्धा तास लांब.
ते सुद्धा पुण्याच आहे.
त्यामुळे पुण्याचं. त्यामुळे पक्का पुणेकर.
अरे क्या बात आहे, क्या बात आहे. शाळा कॉलेज कुठली?
माझं MIT college, MIT शाळा आणि त्याच्यानंतर MIT VIT college.
हा हा
त्याच्यापूर्वी मी SSPMS मध्ये होतो. Shri Shivaji preparatory military primary day school.
हा अरे बाबा, ती वेगळी SSPMS ला एक वेगळा, कारण ते सैनिकी स्कूल आहे, साधं स्कूल नाही आहे.
बरोबर.
MIT VIT म्हणजे बाबा नको रे, मग गप्पा नको मारायला करणारे आम्ही साधी कॉमर्सवाली लोक.
<laughs>
VIT वगैरे म्हणजे इंजिनिअरिंग केलंस.
बरोबर.
हा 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 काय काय म्हणजे त्याच्यात काय केलंस?
मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं मी. मेकॅनिकल इंजिनियर आहे मी प्रोफेशननी. आत्ता सध्या PTC म्हणून कंपनी आहे कल्याणीनगरला, तिथे सिनियर सॉफ्टवेअर मॅनेजर म्हणून रुजू आहे.
पाहिलं का विद्वान. त्यामुळे काय आहे की ह्याच्यामुळे आमची भेट होणं शक्य नाही आहे. कारण काय माहिती आहे का की हे शिक्षित वगैरे लोक, सॉफ्टवेअरवाले लोक, हे मला थोडेसे कॉम्प्लेक्स देतात. कारण काय हुशार असतात हो हे लोक, आणि सॉफ्टवेअर डेव्हलप वगैरे करतात, त्याच्यासाठी पहिल्यांदा इंजिनियर होतात आणि मग जगावरती राज्य करतात. याचं मला खूप कौतुक आहे. पण म्हणून माझी न्याची नाळ जुळूच शकत नाही. माझी न्याची नाळ जुळते ते म्हणजे याच्या काहीतरी वेगळ्या छंदामुळे. कारण काय माहिती आहे का, त्याच्याशिवाय मजा नाही. माझा छंद क्रिकेटचा आहे आणि ह्याचा छंद काहीतरी वेगळाच आहे, त्यामुळे त्याच्याविषयी बोलूया.
बरोबर. हो, नक्की.
मला जसं लहानपणापासून ड्रॉइंग खूप आवडायचं.
हम्म.
मग ड्रॉइंग, चित्र काढणे, रांगोळी असं बरंच काही काही उद्योग करून झाले शाळा कॉलेजमध्ये.
हां
त्यानंतर व्हॉलीबॉलही खेळला. म्हणजे मी खेळून झालो.
हां
मी शाळा, कॉलेज, त्यानंतर कंपनीला पण व्हॉलीबॉल टुर्नामेंटमध्ये रिप्रेझेंट केलं.
हां
इथे डेक्कन जिमखान्यावरच बरेच आमचे स्पर्धा पण व्हायच्या.
हां हां.
पण त्यानंतर असं जाणवलं की लोकांच्या, मित्रांच्या प्रायोरिटी चेंज होत गेल्या आणि व्हॉलीबॉल हा असा एका साईडला 6, दुसऱ्या साईडला कमीत कमी 6 असा तो खेळ आहे.
बरं. हां.
पण नंतर म्हणलं की
एक एक मिनिट जरा होल्ड करा, कारण काय मला जरा हे डिस्टर्ब होत आहे.
ओके.
तर हे कशाला धरलंय तू? बाजूला ठेवू का आपण हे?
नाही, हे तर माझं आजचं सध्याचं पॅशन आहे.
काय
जगलिंग the balls.
म्हणजे काय?
म्हणजे थोडक्यात मी प्रॅक्टिकल दाखवतो.
ए बाबा, माझे डोळे गरगरायला लागले.
तुम्हाला डिस्टर्ब होत आहे?
नाही, मला डिस्टर्ब होत आहे पेक्षाही माझ्याशी तू गप्पाही मारतोयस आणि दुसरीकडे हे करतोयस, म्हणजे तुला त्याचा त्रास नाही होत?
नाही, मला नाही त्रास होत. म्हणजे आता माझं हे श्वास घेणं किंवा मेडिटेशन सारखं झालेलं आहे.
हा हा. अरे बाप रे, काय कमाल आहे खरोखर, कारण हे जगलिंग आहे. पण मित्रा, ऑनेस्टली स्पीकिंग, लहानपणी जेव्हा सर्कस बघायचो किंवा लहान मुलांची नाटकं बघायचो, त्याच्यात सुद्धा मला जगलर्स दिसायचे. तर हा शौक कधीपासून लागला आणि का लागला?
बरोबर. आपल्याकडे करोनामध्ये, पॅन्डेमिकमध्ये आपण सगळे घरामध्ये लॉक्ड होतो.
हा
शारीरिक ॲक्टिव्हिटीज तशा फार कमी होत्या.
हा.
तर तेव्हा आमचं ठरलेलं एक हे असायचं, रुटीन असायचं.
हम्म.
काम उरकलं घरात, हायब्रिड आपलं वर्क कल्चर होतं तेव्हा संध्याकाळी दररोज रामायण महाभारत लागायचं बघा तेव्हा.
हो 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 हो, बरोबर.
तेव्हा फॅमिलीबरोबर म्हणजे बायको आणि मुलीबरोबर आम्ही गार्डनमध्ये क्रिकेट खेळायचो.
हम्म.
तेव्हा असं जाणवलं की हा जो बॉल आहे हा हातामध्ये ना असं इझिली येतोय. मे बी माझे पाम्स मोठे असतील व्हॉलीबॉल खेळून का काय, तर ते असं इझिली जमतंय.
हा हा हा.
म्हणजे असं काहीतरी हाताचे चाळे करणं असं, म्हणजे लहानपणी काही आठवत नाही असं काही केलेलं.
केल्याचं.
पण तेव्हा मग असं जाणवलं की अरे हे थोडंसं आपण प्रयत्न करून बघूया. मग ते भिंतीवर चेंडू फेक आणि कॅच कर आणि वेगवेगळे पॅटर्न्स, म्हणजे असं याला म्हणजे टू बॉल टॉवर म्हणतात, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, हे असं इझिली जमायला लागलं.
बर बर. अरे बाप.
मग थोडंसं काही यूट्यूबवर सर्च केलं, काही जगलर्स म्हणजे इंटरनॅशनल जगलर्सला फॉलो केलं की मग त्यानंतर ते पॅटर्न शिकत गेलो.
हम्म
आणि तेव्हा माझ्याकडे आपले क्रिकेटचे जे बॉल्स असतात, टेनिसचे बॉल, त्याच्यावर हा म्हणजे एक्सपेरिमेंट चालू होता.
हम्म.
तर तेव्हा ही सुरुवात म्हणता येईल.
पण केतन, परत मी म्हणतो की चांगलंच मजेदार आहे, मजेदार आहे, पण खूप असतील ना रे असे?
जगलर्स खूप आहेत, पण हे त्याच्या पुढे आपण एक स्टेप जाऊया.
हा.
मी मॅरेथॉनर पण आहे. म्हणजे मी हाफ मॅरेथॉन आणि फुल मॅरेथॉन पण पळतो आणि आता मी जगलिंग करता करता मॅरेथॉन पळतो.
अरे देवा, अहो जिथं हाफ मॅरेथॉन म्हणजे 21 किलोमीटर, फुल मॅरेथॉन म्हणजे किती?
42.2 किलोमीटर.
आणि ते पळायचं म्हणजेच पहिले इथं दम, मला ऐकून दम लागायला लागलाय. आणि ते केतन, हा जगलिंग करत तू पळतोस.
हो.
कधी प्रयत्न केला असा पहिल्यांदा?
आता जेव्हा मी हे पहिल्यांदा केलं तर तेव्हा मला खूप भीती होती की लोकं काय म्हणतील, म्हणजे तो कॉन्फिडन्स यायलाच खूप वेळ गेला.
हां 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 हां
म्हणजे स्टॅटिक जगलिंग मी बराच वेळ करत होतो. नंतर म्हणलं आता एक हायब्रिड ट्राय करावं. म्हणजे हायब्रिड वर्क कल्चर होतं, बऱ्याच वेळेला किचनमध्ये हायब्रिड रेसिपीज बनत होत्या.
हां हां
म्हणलं मग आपण मॅरेथॉन आणि जगलिंग का नाही ट्राय आउट करावं. म्हणजे 21 आणि 42 केल्यानंतर सुद्धा मी ती बेबी स्टेप घेतली आणि बजाज अलायन्स सकाळच्या एका मॅरेथॉनमध्ये मी फक्त 5च किलोमीटर रजिस्टर केलं.
हां.
त्यामुळे मी 5 आणि ह्या 3 बॉलनी 5 असं मिळून सगळ्यांनी आम्ही 21 किलोमीटर मॅरेथॉन केली.
<laughs>
तर तो पहिला हे होता की ऑफिशियल इव्हेंटमध्ये. तर म्हणजे फार सुंदर, म्हणजे मला असं वाटलं की लोक धक्का मारतील, बॉल हिसकावून घेतील, पण असं काहीच झालं नाही.
लोकांची रिॲक्शन काय होती?
So it was well received. लोकांनी अचंबित झाले की अरे हे काहीतरी वेगळंच आहे.
पण ऑर्गनायझरनी सहज परवानगी दिली?
दिली. मला तो पण एक प्रश्न होता की अरे ते काय करतील, पण असं नाही. त्यांनी मला वाटतं सकाळच्या दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये एक त्याचा फोटोसुद्धा आला होता.
हो.
सो मला वाटतं की त्याचा छान त्याला प्रसिद्धी दिली गेली आणि एक वेगळं काहीतरी आपण बघतोय असं ते जाणवलं.
पण आजूबाजूच्या रनर्सची रिॲक्शन काय होती?
ते म्हणजे त्यांचे माझ्याकडे काही फोटोज आहेत माझे, म्हणजे अवाक होते की अरे हे काय बघतोय आपण, म्हणजे हा दिसायला तर माणूस दिसतो पण याला शेपटी सुद्धा नाहीये.
हां. <laughs>
तर चांगली म्हणजे प्रतिक्रिया होती, म्हणजे they were like amaze.
Ketan, पहिल्यांदा तू मॅरेथॉन कधी पळालास, कुठं पळालास?
ओके.
हे नाही, इन जनरल.
2015-16 साली पुणे युनिव्हर्सिटीमध्ये माय फर्स्ट हाफ मॅरेथॉन असा प्रकारचा एक इनिशिएटिव्ह चालू झाला होता.
हो हो.
तेव्हा आपण जनरली जे पहिले म्हणजे बिगिनर ज्यांना म्हणतो तर ते असं ट्रॅक पॅन्ट घालून, स्वेटशर्ट घालून, 1 लिटरची पाण्याची बाटली घेऊन हे असे सहसा बिगिनर्स असतात.
पळत होते.
त्याच्यात मी पण जॉईन झालो की चला आपण काहीतरी वेगळं करायचं. तर तेव्हा ती सुरुवात झाली आणि तेव्हा 3 किलोमीटर पळणं पण म्हणजे दमछाक हे सगळं तेव्हा होतं. पण कालांतरानं मग ते म्हणजे ती सुरुवात होती. त्यामुळे तो 16 वीक्सचा एक प्रोग्राम होता, तो आम्ही फॉलो केला. त्याच्यामध्ये मग पळण्याचे वेगवेगळे प्रकार, म्हणजे त्याला आपण फाटलेक, इंटेन्सिटी म्हणजे इंटरवल ट्रेनिंग असं काही म्हणतो.
बर बर बर.
तर त्याच्यानंतर मग कोर बिल्डिंग, स्टॅमिना वाढवणे, हे सगळं करत करत त्या वर्षी मी मला वाटतं पहिली मॅरेथॉन केली, हाफ मॅरेथॉन, ज्याला मला 2 तास 15 मिनिटं लागली होती.
बर बर.
तर ती सुरुवात म्हणता येईल. And then after that it was never looking back. मग त्यानंतर 21 बऱ्याच वेळेला मुंबईमध्ये असेल, सातारा असेल, हैदराबाद असेल, तर अशा वेगवेगळ्या शहरामध्ये आपण
म्हणजे आता हाच छंद लागला की पळायचं. आणि हा प्रयत्न पहिल्यांदा कधी केलास?
पळायचं. हा मी आहे ना, जसं म्हणलं तर बजाज अलायन्सच्या स्पर्धेमध्ये केला 5 किलोमीटर.
5 किलोमीटरच्या ह्याच्यात. आणि हाफला?
हाफला नंतर मग मी 5 नंतर मग अजून मी डिस्टन्स मी वाढवत गेलो, कारण का मला जाणवलं की याच्यात बरंच आपण इम्प्रोव्हाइज करू शकतो.
हा.
म्हणजे सुरुवातीचे माझे जे मॅरेथॉन असायचे, मी असा बॉल खूप अंगापासून लांब उडवायचो किंवा सारखं त्याच्याकडे बघायचो.
हा.
आता मला या बॉलकडे बघायची गरज पडत नाही. आता मी कॅमेराकडे बघू शकतो, छान हसू शकतो. तर ते सुरुवातीला हे नव्हतं, तर हळूहळू ते इम्प्रोव्हाइज झालं. आणि मग त्यानंतर मग डिस्टन्स पण मी वाढवत गेलो की अरे, म्हणून जसं पळणं आणि जगलिंग हे दोन्ही वेगवेगळे स्पोर्ट्स आहेत.
पूर्णपणे, पूर्णपणे. कारण तुम्ही एक लक्षात घ्या, याला मी मल्टीटास्किंगचा एक वेगळा प्रकार म्हणतो. त्याचं कारण एक गोष्ट करताना ततपप होतं, पळताना त्रास होतो. ते पळत असताना आणि मॅरेथॉन थोडं थोडकं नाही, मॅरेथॉन पळत असताना केतन हा जगलिंग करत पळतो. आत्ता रिसेंटली कुठली शर्यत तू केलीस?
मी आता मागच्याच रविवारी बँगलोर वर्ल्ड TCS 10K करून आलो आहे आणि याचं वैशिष्ट्य असं की प्रोकॅम इंटरनॅशनल ही जी संस्था आहे, तर ही वेगवेगळ्या शहरामध्ये म्हणजे 4 मेट्रो सिटीजमध्ये, मग त्यामध्ये दिल्ली असेल, बँगलोर, कलकत्ता आणि मुंबई, आणि हे वेगवेगळे डिस्टन्सेस असतात.
हा हा हा
म्हणजे दिल्लीमध्ये 21 किलोमीटर, कलकत्ता 25, मुंबई 42 आणि बँगलोर 10 असं जे स्पर्धक करतात हे सर्किट आहे.
सर्किट सर्किट.
तर त्यांनाच हे प्रोकॅम स्लॅम हे किताब बहाल केलं जातं. आणि त्याच्यामध्ये मला खूप आनंद होतो की मी आत्ताच ते करून आलोय आणि अजून जास्ती आनंद आहे की मी पुण्याला तिथे रिप्रेझेंट करतोय. म्हणजे
कडक कडक. म्हणून म्हणतो की लोक आता याच्यातनं वेळ कधी काढतोस तू? कारण काय आहे, तू म्हणजे एका चांगल्या कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर आहेस. या सगळ्या गोष्टी सहजी होत नाही, कारण याला तुफान प्रॅक्टिस लागते. वेळ कसा काढतोस, टाइम मॅनेजमेंट कशी करतोस?
अगदी बरोबर. म्हणजे हा खूप चांगला प्रश्न आहे. जिथे मी आहे ना प्रीच करतोय की मल्टीटास्किंग म्हणजे जगलिंग, म्हणजे आपण, मला असं वाटतं आपण प्रत्येकजण जगलरच आहोत, कारण का आपण वेळेचं बरोबर जगलिंग करतो.
हो. हो. हो हो.
फॅमिलीला किती वेळ द्यायचा, कामाला किती द्यायचा.
लग्न झालंय ना तुझं?
अगदी लग्न झालंय.
म्हणजे जगलिंग हा आणि मी करतच आहोत.
अगदी. <laughs> सो मग तेच मी पुढे एक्सटेंड करतो आणि जर मी लोकांना जर जगलिंग प्रीच करत असेल तर ऑब्व्हियसली मला त्यातनं मी वेळ काढतो, कुठे केव्हा कधी कुठली प्रायोरिटी द्यायची आहे. पण सहसा रनिंग हे विकेंडला असतं, लॉंग रनिंग, आणि मग आठवड्यातले 3 दिवस आम्ही बाकीचे एक एक तास रनिंगची प्रॅक्टिस चालते.
बर.
आणि बाकी जगलिंगची प्रॅक्टिस म्हणाल तर मी जेवल्यानंतर शतपावली जी आपण करतो तेव्हा माझं जगलिंग चालू असतं.
चालूच असतं.
हो, म्हणजे तो माझा प्रॅक्टिस टाइम आहे असं म्हणतो.
अरे वा, अरे बापरे. कारण छंद जोपासणं आणि त्याचं एक्सटेन्शन करणं ही गोष्ट अजिबात सोपी नसते आणि ती यांनी केली आहे.
<laughs>
म्हणून मुद्दाम या छोटेखानी गप्पांमध्ये मी तुम्हाला केतनची भेट घडवायचा प्रयत्न करतोय. कारण या याच्यामध्ये फॅमिलीच्या सपोर्टचं कसं सांगशील? कारण not a joke की एकीकडे नोकरी पण करायची, दुसरीकडे हा छंदही जोपासायचा आणि जिथं आपल्या कुटुंबाची इच्छा असते की अरे आम्हाला फिरायला नाही, ते सोडून तू पळायला जातोस बँगलोर आणि हैदराबादला. या सगळ्या गोष्टींचं म्हणजे घरच्यांचा सुद्धा तुफान सपोर्ट आहे.
अगदी, म्हणजे तो सॉलिड आणि अगदी सॉलिड सपोर्ट आहे मी तर म्हणेल. म्हणजे माझी मुलगी जेव्हा लहान होती तर तेव्हा आम्ही जेव्हा लॉंग रन्स करून यायचो, म्हणजे 32 किंवा 33 किलोमीटर, तर ती आल्यानंतर म्हणायची की बाबा चला खेळायला जाऊ, ARIवर आपण जाऊ.
हा
तेव्हा माझी बायको तिला समजून सांगायची, अरे नाही ते दमून आलेत तर आत्ता नको.
हा हा.
तर हे आता मागे बघून मला पण एक फिलिंग होतं की त्यांचा आहे ना खूप सॉलिड सपोर्ट आहे. बायको असेल, आई वडील असेल, आम्ही जॉईंट फॅमिली आहे, मी त्यांच्याकडे राहतो.
वा वा.
सो त्यामुळे त्यांचा जर सपोर्ट असतो. बरेच जरी फंक्शन्स असतील ते मी मिस केले त्या याच्या याच्यामध्ये, पण होत नाही.
पण त्याच्याशिवाय होत नाही, कारण तुम्ही एका वेळेला केक कापणंही आणि खाणं पण असं होत नाही. तुम्हाला काही ना काहीतरी त्याग हा करायला लागतो.
बरोबर.
पण जेव्हा हा प्रकार तुम्ही छंद म्हणून करता, तुमची आवड म्हणून करतात आणि केतनला जशी घरच्यांचा सपोर्ट मिळालाय तसा सपोर्ट असला तर मग तो त्याग होत नाही, ते समाधान होतो, ते कौतुक होतं, ते आनंद होतं. म्हणून मित्रा, ही सगळीच गोष्ट अनोखी आहे आणि मी म्हणेन की लवकरच आम्हाला हा मॅरेथॉन जगलर रनर हा परदेशातल्या ह्याच्यात सुद्धा पळताना आणि जगलिंग करताना दिसू दे.
नक्की, नक्की.
त्यामुळे मनापासून शुभेच्छा दे पाहू, बघू घे.
<laughs> ओ येस, बघा तुम्हाला पण जमतंय.
अरे अरे अरे, Sunandan Lele आणि Ketan Abhonkar
<laughs> फक्त जगलिंग. आता फक्त तिसरा बॉल मध्ये टाकायचा आहे.
पुणे.
<laughs> Yes. <laughs>
हे मस्त रे, कडक कडक.
Thank you, thank you sir, thank you very much Sunandan sir, मला इथे बोलवल्याबद्दल आणि खूप सुंदर तुमच्याशी गप्पा मारून खूप छान.
नाही नाही रे, नाही नाही नाही, काहीच प्रॉब्लेम.